नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी फक्त इतिहास घडवला नाही, तर एका संपूर्ण देशाच्या भविष्याचा नकाशाही तयार केला. हो, आपण बोलतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल. एक समाजसुधारक, एक अर्थतज्ज्ञ, एक कायदेपंडित आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधुनिक भारताचे शिल्पकार. हे ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल, पण दोन हजार बारामध्ये एक देशव्यापी सर्वेक्षण झालं होतं आणि त्यात कोट्यावधी लोकांनी त्यांना सर्वश्रेष्ठ भारतीय म्हणून निवडलं. अगदी महात्मा गांधी, सरदार पटेल, जवाहरलाल नेहरूंसारख्या महान नेत्यांपेक्षाही जास्त लोकांनी त्यांना पसंती दिली. ह्या एका गोष्टीवरूनच त्यांच्या कार्याची उंची आपल्या लक्षात येते. मग साहजिकच प्रश्न पडतो की एका व्यक्तीने, एकट्या व्यक्तीने भारताच्या जडणघडणीत इतकं मोठं योगदान दिलं तरी कसं? त्यांच्या विचारांमध्ये, त्यांच्या संघर्षात अशी नेमकी कोणती ताकद होती ज्यामुळे ते करोडो लोकांसाठी एक प्रेरणास्थान बनले? चला तर मग ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. बाबासाहेबांच्या प्रवासाची सुरुवात दोन समांतर रस्त्यांवरून होते. एक रस्ता होता ज्ञानाचा, तर दुसरा होता संघर्षाचा. एकीकडे ज्ञान मिळवण्याची प्रचंड भूक होती, तर दुसरीकडे समाजाने उभी केलेली अस्पृश्यतेची अभेद्य भिंत होती. त्यांच्या शिक्षणाचा प्रवास पाहिला ना तर थक्क व्हायला होतं. ही फक्त पदव्यांची यादी नाहीये, तर त्यांच्या जबरदस्त इच्छाशक्तीची गोष्ट आहे. मुंबई, मग थेट अमेरिकेत कोलंबिया, त्यानंतर लंडन, जगातल्या सर्वोत्तम विद्यापीठांमधून त्यांनी ज्ञान मिळवलं. आणि हे विसरून चालणार नाही की परदेशातून अर्थशास्त्रामध्ये डॉक्टरेट मिळवणारे ते पहिले भारतीय होते. हेच शिक्षण पुढे जाऊन त्यांचं सर्वात मोठं शस्त्र बनलं. पण हे ज्ञान मिळवणं अजिबात सोपं नव्हतं. शाळेत असताना त्यांना वर्गाच्या बाहेर बसावं लागायचं. तहान लागली तरी ते स्वतःच्या हाताने पाणी पिऊ शकत नव्हते. शाळेतला शिपाई आला आणि त्याने वरून पाणी ओतलं तरच त्यांच्या घशाला पाणी लागायचं. त्यांनी स्वतःच लिहिलंय, शिपाई नाही तर पाणी नाही. एवढा अपमान सोसूनही त्यांची ज्ञानाची आस कधीच कमी झाली नाही. आणि याच ज्ञानाच्या जोरावर त्यांनी सामाजिक न्यायासाठी एक असा लढा सुरू केला जो याआधी कधीच पाहायला गेला नव्हता. हा लढा फक्त अस्पृश्यतेच्या विरोधात नव्हता, तर तो होता प्रत्येक माणसाच्या आत्मसन्मानासाठी. महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह तो फक्त पाण्यासाठीचा संघर्ष नव्हता, तर ती एक घोषणा होती की सार्वजनिक ठिकाणी सगळ्यांचा समान हक्क आहे. नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह तो काही मंदिरात प्रवेशासाठीचा हट्ट नव्हता, तर माणसाला माणूस म्हणून मिळणाऱ्या सन्मानाच्या अधिकाराची मागणी होती. ही सगळी आंदोलनं मानवी हक्कांसाठी होती. त्यांच्या लढ्यामधला एक महत्त्वाचा आणि तितकाच वादग्रस्त ठरलेला प्रसंग म्हणजे मनुस्मृतीचं दहन. आजही अनेकांना प्रश्न पडतो की त्यांनी असं का केलं असेल. याचं उत्तर खुद बाबासाहेबांनीच दिलं आहे. ते म्हणाले होते, आम्ही मनुस्मृती जाळली कारण ती त्या अन्यायाचं प्रतीक होती ज्याखाली आम्हाला शतकानुशतके चिरडलं गेलं. सवर्ण हिंदूंचं लक्ष वेधण्यासाठी उचललेलं ते एक आक्रमक पाऊल होतं.
म्हणजे हा विरोध एका ग्रंथाला नव्हता, तर त्या ग्रंथातल्या विषमतेच्या विचारांना होता. आता बघा, सामाजिक संघर्षाच्या पलीकडे जाऊन डॉक्टर आंबेडकरांनी एक राष्ट्रनिर्माता म्हणून जी भूमिका पार पाडली ती खरोखरच अतुलनीय आहे. त्यांनी आधुनिक भारताच्या इन्स्टिट्यूशनल उभारणीत सिंहाचा वाटा उचलला. राष्ट्रनिर्माता म्हणून त्यांचं काम नेमकं कसं होतं? तर त्यांनी आधुनिक भारताची उभारणी चार प्रमुख स्तंभांवर केली. पहिलं म्हणजे भारतीय संविधान, ज्याने प्रत्येक नागरिकाला समान अधिकार दिले. दुसरं, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ज्याची मूळ संकल्पना त्यांच्या आर्थिक विचारांवर आधारित होती. तिसरं, हिंदू कोड बिल, ज्याने स्त्रियांना कायदेशीर हक्क दिले. आणि चौथं, कामगार सुधारणा, ज्याने श्रमिकांना सुरक्षा दिली. यामधलं हिंदू कोड बिल तर एक अत्यंत क्रांतिकारी पाऊल होतं. या कायद्यातून त्यांनी स्त्रियांना लग्नात, घटस्फोटात आणि संपत्तीमध्ये समान अधिकार देण्याचा प्रयत्न केला. हा लढा फक्त दलितांसाठी नव्हता, तर तो देशातल्या तमाम स्त्रियांच्या हक्कांसाठी होता. त्यावेळी याला प्रचंड विरोध झाला, पण आज भारतीय स्त्रियांना जे काय कायदेशीर हक्क मिळाले आहेत त्याचा पाया बाबासाहेबांच्या याच दूरदृष्टीने रचला. एक अर्थतज्ज्ञ म्हणून त्यांचं योगदान खूप मोठं आहे. त्यांच्या The Problem of the Rupee या प्रबंधानेच भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापनेसाठी वैचारिक पाया घातला. इतकंच नाही, तर केंद्र आणि राज्यांमध्ये पैशाचं वाटप कसं असावं यावरही त्यांनी महत्त्वाचे विचार मांडले, ज्याचा प्रभाव आजही आपल्याला दिसतो. आणि मजूर मंत्री असताना त्यांनी जे काम केलंय ना, तो काळ कामगारांसाठी अक्षरशः सुवर्ण काळ होता. कामाचे तास बारावरून आठवर आणणं, महिला कामगारांसाठी प्रसूती रजा सुरू करणं, समान कामासाठी समान वेतन यांसारखे निर्णय त्यांनी घेतले. या सुधारणांनी भारतीय कामगार कायद्याचा चेहराच बदलून टाकला. आता आपण त्यांच्या प्रवासाच्या शेवटच्या पण कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया. हा वारसा आहे आत्मसन्मानाचा, मुक्तीचा आणि सबलीकरणाचा. एकोणीसशे पस्तीस साली येवला येथे त्यांनी ही ऐतिहासिक घोषणा केली. त्यांच्या हे लक्षात आलं होतं की हिंदू धर्माच्या चौकटीत राहून सामाजिक समानता मिळवणं शक्य नाहीये. ही फक्त धर्मांतराची घोषणा नव्हती, तर सामाजिक गुलामगिरीतून मुक्त होण्याचा तो एक जाहीरनामा होता. आणि मग तो दिवस उजाडला, चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पन्न. नागपूरच्या दीक्षाभूमीवर इतिहासातलं सर्वात मोठं सामूहिक धर्मांतरण झालं. बाबासाहेबांच्या एका हाकेवर काही दिवसांमध्येच दहा लाखांपेक्षा जास्त लोकांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. ही फक्त एक घटना नव्हती, तर एका नव्या आत्मसन्मानाच्या युगाची सुरुवात होती. पण त्यांनी बौद्ध धम्मच का निवडला? कारण बौद्ध धम्माच्या तीन मूळ तत्वांमध्ये त्यांना त्यांच्या सामाजिक क्रांतीची उत्तरं सापडली. प्रज्ञा म्हणजे विवेक आणि तर्क, करुणा म्हणजे सगळ्यांबद्दल प्रेम आणि दया, आणि समता म्हणजे जन्मावर आधारित कोणत्याही भेदभावाला पूर्ण नकार. हा एक असा मार्ग होता जो थेट आत्मसन्मानाकडे घेऊन जात होता. म्हणजेच हे धर्मांतर फक्त देव बदलण्यापुरतं नव्हतं, ती एक शक्तिशाली सामाजिक आणि राजकीय घोषणा होती, मुक्तीची, समानतेची आणि आत्मसन्मानाची.
पिढ्यानपिढ्या शोषित राहिलेल्या लोकांच्या मनात स्वाभिमान आणि आत्मविश्वास निर्माण करणारी ही एक मोठी क्रांती होती. आणि शेवटी त्यांचा हा अजरामर संदेश, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका कारण ज्ञानाशिवाय प्रगती नाही, संघटित व्हा कारण एकीशिवाय ताकद नाही आणि संघर्ष करा कारण अन्यायाविरुद्ध लढल्याशिवाय हक्क मिळत नाहीत. हा संदेश फक्त त्यांच्या अनुयायांसाठी नव्हता, तर तो प्रत्येक भारतीयासाठी आहे ज्याला एक न्यायपूर्ण आणि समान समाज घडवायचा आहे. डॉक्टर आंबेडकरांचं जीवन हे एका व्यक्तीची कहाणी नाहीये, तर ते एका राष्ट्रनिर्मात्याच्या संघर्षाचं आणि दूरदृष्टीचं प्रतीक आहे.